manoj jarange patil हे नाव आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येकाला परिचित झालंय. गेल्या 2 वर्षांपासून ते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सातत्यानं लढा देत आहेत. या काळात त्यांचं आंदोलन अनेकदा सुरू झालं, कधी उपोषण, कधी मोर्चा, कधी मोठ्या जनसागराचं, पण वारंवार आंदोलन स्थगित झालं. सरकारशी चर्चा झाली, आश्वासनं मिळाली आणि काही काळासाठी शांतता प्रस्थापित झाली. तरीही समर्थकांचा उत्साह कधीच कमी झाला नाही. उलट प्रत्येक वेळी पुढच्या आंदोलनात गर्दी दुप्पट वाढली. पण प्रश्न असा निर्माण होतोय की असं का लोक इतक्या प्रचंड संख्येनं जरांगे पाटलांसोबत का उभे राहतात? त्यामागे 10 मोठी कारणं आहेत, तीच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. पहिलं कारण म्हणजे जरांगे पाटलांचा साधेपणा आणि पारदर्शकता. जरांगे पाटील हे मोठे राजकीय नेते नाहीयेत, ना मोठ्या पदावर बसलेला अधिकारी आहेत. ते एक साधं शेतकरी कुटुंबातून आलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या अंगात ना दिखावा आहे ना वैभवाचं ओझं. ते साध्या वेशभूषेत गावोगावी फिरतात आणि लोकांशी जमिनीवर बसून संवाद साधतात आणि प्रामाणिकपणे आपली भूमिका मांडत असतात. या साधेपणामुळे सामान्य माणसाला ते आपल्यासारखे वाटतात आणि हा आमच्यातला माणूस आहे ही भावना समर्थकांच्या मनात खोलवर रुतलेली आहे. त्यात दुसरं कारण म्हणजे जरांगे त्यांचा स्पष्ट अजेंडा आहे. जरांगे पाटील यांनी सुरुवातीपासूनच आजवर फक्त एकच मागणी केली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. त्यांनी कधीही विषांतर केलं नाही, कधी नवीन मागण्या घालून गोंधळ घातला नाही. जे मागितलंय ते स्पष्ट आहे, थेट आहे आणि समाजासाठी महत्वाचं आहे. त्यामुळे समर्थकांमध्ये गोंधळ निर्माण होत नाहीये. त्यांना ठाऊक आहे की आपण का लढतोय आणि आपल्या नेत्याची मागणी नक्की काय आहे. तर याचं तिसरं कारण म्हणजे वारंवार आंदोलन स्थगित झालं तरी ते समर्थकांसाठी ताकदीचं प्रतीक ठरतं. पहिल्या दृष्टिक्षेपात पाहता कोणालाही वाटेल की आंदोलन थांबवणं म्हणजे माघार घेणं, पण जरांगे पाटलांच्या बाबतीत हे उलट घडलं. आंदोलन थांबलं की त्यानंतर लोकांना वाटतं आता पुन्हा सुरू झालं तर यापेक्षा मोठं होईल आणि खरंच प्रत्येक वेळी पुढचं आंदोलन दुप्पट जोमात झालं. त्यामुळे समर्थकांना जाणवतं की लढा थांबत नाहीये, तो फक्त थोडा वेळ विश्रांती घेतोय आणि पुढे आणखी बळकट होतोय. तर चौथं कारण म्हणजे जरांगे पाटलांचं लोकांशी असलेलं भावनिक नातं. ते शेतकरी कुटुंबातून आलेले, गावगाव फिरून लोकांच्या अडचणी ऐकणारे. त्यांच्या भाषणात मोठमोठ्या राजकीय शब्दांचा वापर नसतो, तर सामान्य माणसांच्या जगण्याशी जोडलेली भाषा असते. उपोषण करताना त्यांची प्रकृती खालावते, त्यांचा आवाज मंदावतो, ते अशक्त होतात. ते दृश्य लोकांच्या डोळ्यात पाणी आणतं. समर्थकांना वाटतं की हा नेता आपल्या हक्कासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालतोय, मग आपण त्याला सोडून कसं देणार? तर यानंतरचं पाचवं कारण म्हणजे जरांगे पाटलांचा त्याग आणि बलिदान. उपोषण, आरोग्य धोक्यात घालणं, तडजोड न करणं ही सगळी प्रतिमा लोकांना भावते. आजच्या काळात अनेक नेते फक्त बोलतात, फोटो सेशन करतात, पण जरांगे पाटील प्रत्यक्षात आपला जीव धोक्यात घालतात. लोकांना जाणवतं की हा माणूस स्वतःसाठी नाही तर संपूर्ण मराठा समाजासाठी लढतोय. त्यामुळे त्यांना मिळणारा पाठिंबा अधिकच घट्ट होतो. यात सहावं कारण म्हणजे सरकारला दिलेलं थेट आव्हान.
जरांगे पाटील यांनी कधीही मोठ्या नेत्यांना घाबरून आंदोलन मागे घेतलेलं नाहीये. त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशा सगळ्यांसोबत थेट टक्कर घेतली आहे. आम्ही मुंबईला येणारच, आम्ही थांबणार नाही, असा त्यांचा आवाज लोकांना खरा लढवय्या नेता असल्याची जाणीव करून देत असतो. यामुळे समर्थकांचा आत्मविश्वास वाढतो. तर सातवं कारण म्हणजे सतत लोकांशी असलेला संपर्क. जरांगे पाटील सोशल मीडियावर सक्रिय असतात. सभांमध्ये थेट लोकांशी संवाद साधतात. प्रत्येक गावात जाऊन प्रश्न ऐकतात. त्यामुळे लोकांना त्यांच्याशी जोडलेले वाटतात आणि आंदोलन हे फक्त नेत्याचं नसून आपलं आंदोलन आहे ही भावना लोकांच्या मनात निर्माण झाली आहे. यात आठवं कारण म्हणजे प्रचंड लोकसमर्थनाचे दृश्य परिणाम. जंगी स्वागत, हजारोंची गर्दी, घोषणांचा गजर, जेसीबी वरून फुलांची उधळ ही चित्र वारंवार दिसतात. जेव्हा समर्थक स्वतःला एवढ्या मोठ्या जनसमुदायाचा भाग म्हणून पाहतात तेव्हा त्यांचा आत्मविश्वास दुप्पट होतो. आपण ताकदवान आहोत, आपला लढा मोठा आहे, ही मानसिकता आंदोलनाला ऊर्जा देते. आणि नववं कारण म्हणजे जरांगे पाटलांची राजकारणापासूनची दूरची छबी. म्हणजेच त्यांनी एखाद्या पक्षाचा झेंडा हाती घेतलेला नाहीये, कोणत्या नेत्याच्या छताखाली गेले नाहीयेत. ते सतत सांगतात की हा लढा समाजासाठी आहे, राजकीय फायद्यासाठी नाहीये. त्यामुळे लोकांना विश्वास अधिक वाढतो, कारण त्यांना खात्री वाटते की हे आंदोलन राजकीय सौदेबाजीसाठी वापरलं जाणार नाहीये. तर याचं दहावं कारण म्हणजे ही मागणी न्याय आहे. आरक्षण हा स्वार्थाचा प्रश्न नाहीये, तर हक्काचा आहे. जरांगे पाटलांनी कधीही माझ्यासाठी असं म्हटलं नाहीये. त्यांनी नेहमी समाजासाठी, भावी पिढीसाठी असे शब्द वापरले आहेत. त्यामुळे समर्थकांना जाणवतं की आपण जे मागतोय ते चुकीचं नाहीये आणि योग्य मागणीसाठी लढताना उत्साह कधीच कमी होत नाही. तर या सगळ्या 10 कारणांमुळेच मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन वारंवार स्थगित झालं तरी समर्थकांचा उत्साह कधीच कमी झाला नाही. उलट तो दिवसेंदिवस वाढत गेला. प्रत्येक स्थगितीच्या आंदोलनाला नवीन ताकद मिळाली, लोकांचा विश्वास वाढला आणि पुढचं पाऊल आणखी ठाम केलं. आणि आता तेच दिसतंय की आता जरांगे पाटलांचं गावोगावी स्वागत होतंय, रस्त्यावर प्रचंड गर्दी होते आणि प्रत्येक मराठा समाजाचा युवक, शेतकरी, महिला या लढ्यात सहभागी होताना दिसताय. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.